नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील lagir zal ji या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. या मालिकेने प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेतला असला तरीही ही मालिका आणि यातील पात्र आजही प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करत आहेत. परंतु या मालिकेत काम करत असतानाच एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर काळाचा घाला आला आणि यातच त्याचे अपघाती निधन झाले. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ते सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेते म्हणजेच डॉक्टर dnyanesh mane. dnyanesh mane यांचे अपघाती निधन झाले आहे. पुण्यातील रोटी घाटातून प्रवास करत असतानाच त्यांच्या कारचा भीषण अपघात झाला व यातच ते बेशुद्ध पडले. त्यानंतर त्यांना रुग्णालयात तात्काळ नेण्यात आले, परंतु तिथे नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. तर असे दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.